सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राधेश्याम टाले, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, तालुका जिंतूर, जिल्हा हिंगोली. आपण टाले साहेबांना त्यांच्या शेतामध्ये 3 मशीनद्वारे विहिरीचा पॉईंट दिला होता. अर्थात ते पाणी ते जे क्षेत्र आहे तिथं अत्यंत कमी पाण्याचं क्षेत्र आहे. आजूबाजूला तिथं विहिरीला, बहुतेक विहिरीला पाणी नाही. आपण सरांच्या शेतात गेलो, सरांच्या संपूर्ण शेतात फिरलो. फिरल्यानंतर आपण बघितलं की प्रत्यक्षात कुठं पाणी मिळू शकतं. ह्या 3 मशीन आहेत आपल्याकडे. ही पहिली मशीन आपण घेऊन पूर्ण शेतात फिरलो. ही मशीन जिथं फिरते तिथं ह्या मशीननं बघितलं जातं की पाणी नेमकं कोणत्या दिशेनं आलेलं आहे. आणि या तिसऱ्या मशीनने मग तिथं ग्राफ केला जातो, जमीन स्कॅन केली जाते. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की जी फक्त पहिली फिरणारी मशीन आहे, या मशीनवर जर तुम्ही पाणी पॉईंट बघितला तर तो पॉईंट बोरचा असो किंवा विहिरीचा असो, इथं फेल जाण्याची दाट शक्यता असते. कारण या तीन तीन मशीनना पाहून तर आपण पूर्ण गॅरंटी देऊ शकत नाही. तर विचार करा मग ह्या मशीनवर काय होऊ शकतं. तर बघा, म्हणजे मला कमी कुठल्याच मशीनला लेखायचं नाही आहे, कारण ही पण खूप उपयुक्त आहे, परंतु हिच्यावर आपल्याला परफेक्ट पॉईंट कळत नाही आणि खोलीचा अंदाज हिच्यावर येऊ शकत नाही जो या स्कॅनिंग मशीनवर येतो. मात्र बरेच जण व्हिडिओ बघून मशीन घेतात, 1-2 महिने वापरतात, चालवता येत नाही, समजत नाही, कारण तुम्हाला आजूबाजूला सांगणारही कोणी नसतं नेमकं हे कसं समजून घ्यायचं, काय करायचं आहे. आणि मग कशाही कितीही कमी किमतीत देऊन टाकतात. असे बरेच उदाहरणं मी स्वतः पाहिले, म्हणून मी सगळ्यांना अलर्ट राहायला सांगतो की असं करू नका. तर बघा मित्रांनो, आपण त्यांच्याकडे जमीन स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं यांना कुठं पाणी मिळू शकतं आणि मग त्यांना आपण पॉईंट दिला आणि बघा त्यांना इतकं छान पाणी मिळालं की ते खुश आहेत. बघा, हा विहिरीचं काम चालू असताना टाकलेला त्यांनी व्हिडिओ आहे आणि नंतर हा इकडं जो फोटो दिसतोय आपल्याला, हा विहिरीचं काम संपल्यानंतरचा हा फोटो आहे. यामध्ये प्रत्यक्षामध्ये चांगल्या प्रकारे त्यांना पाणी मिळालेलं आहे. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाण देखील चांगलं आहे. मात्र ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे कृपया त्यांनी मला कॉल करू नये, ही नम्र विनंती. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.